नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आता बऱ्याचशा मैत्रिणी pattern वरून blouse शिवतात आणि pattern वरून blouse शिवताना खूप काही कन्फ्युजन असतं. म्हणजे बऱ्याचशा मैत्रिणी बेसिक क्लास केलेला असतो किंवा क्लास जरी झालेला असला पण तरी त्यांना मापं डायरेक्ट टाकता येत नाहीत, म्हणून ते बऱ्याचशा मैत्रिणी pattern वरून blouse शिवतात. तर pattern वरून blouse शिवताना आपल्याला कोणते कोणते प्रॉब्लेम येऊ शकतात, तर बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला जे pattern आहे त्याच्यावरून ब्लाऊज कशा पद्धतीने आपण उंची कमी करू शकतो त्याच याच्यावरनं आपण आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, हे 11च्या घडीचं माप आहे, म्हणजे 40 छातीचं माप आहे. तर याची उंची आहे आपली 15.5 इंच आणि त्याच्यावरून आपल्याला आता 15.5 इंच आहे तर आपल्याला रेडी 14.5 घ्यायची आहे. म्हणजे त्यांची उंची खूप कमी आहे पण फिटिंगला आहे त्यांची, म्हणजे घडी आलेली आहे त्यांची 42चं माप आहे. तर हे आहे आपलं 40चं माप. तर 42चं आपल्याला ह्या मापावरनं 40च्या मापावरनं 42चं माप कशा पद्धतीने आपण करू शकतो आणि उंची कशा पद्धतीने आपण कमी करू शकतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हा जो शोल्डर पट्टीचा भाग आहे मी याला ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर उंचीला आपल्याला पुढच्या भागाची उंची अशा पद्धतीने आपल्याला कमी करायची असते आणि रुंदीला मी अशा फिटिंगच्या भागाला अर्धा इंच वाढवलं आणि उंचीला अर्धा इंच कमी केलं. तर आपल्याला अशा पद्धतीने उंची कमी अशाच पद्धतीने करायची असते. म्हणजे मागच्या भागाला आपण डायरेक्ट 1 इंच करतो पण पुढच्या भागाला आपल्याला डायरेक्ट 1 इंच करायची नसते. म्हणजे शोल्डर पट्टीचा भाग अशा पद्धतीने आपल्याला अर्धा इंच कमी करून घ्यायचा असतो. आणि बॅक साईडला आपण डायरेक्ट उंची 1 इंच कमी केली तर चालते, पण फ्रंट साईडला आपल्याला डायरेक्ट 1 इंच करता येत नाही, त्यामुळे आपल्याला खूप काही प्रॉब्लेम येतात. आणि बऱ्याचशा मैत्रिणींना असं वाटतं की डायरेक्ट आपण योगपट्टीचा भाग म्हणजे त्या कन्फ्यूज असतात की योगपट्टीपासून खाली 1 इंच कमी करायचं की शोल्डर पट्टीचा भाग कमी करायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हा भाग कट करून घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा इंच खालून उंचीला कमी केलेला आहे आणि फिटिंगला अर्धा इंच मार्जिन वाढवून घेतलेले आहे, म्हणजेच 42 चेस्टला हा माप बरोबर बसेल. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने कटोरी पण आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि कटोरी अशा पद्धतीने ड्रॉ केल्यानंतर ज्यांची ब्लाऊजची उंची कमी असते त्यांना आपल्याला गळासुद्धा कमी घ्यावा लागतो. आणि मेन म्हणजे कटोरीच्या ब्लाऊजला गळा जितका छोटा घेतला 5.5 इंचावर, तर उंची कमी जर असेल तर 5.5 इंचावरच गळा घ्यायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने कटोरीला पण मी ड्रॉ करून घेतलेली आहे, अर्धा इंचाने कमी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला गळ्याला सुद्धा कमी करून घ्यायचा आहे. म्हणजे जी कटोरी आपली आकृती आखलेली आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने अर्धा इंचावरती मार्किंग करायची आहे आणि आपल्याला उंची गळ्याची कमी करून घ्यायची आहे कटोरीची. तर अशा पद्धतीने आपण कमी करू शकतो. कटोरीसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला कमी करायची आहे.
आणि बऱ्याचशा मैत्रिणींचा शोल्डर उतरायचा जो प्रॉब्लेम असतो, तर गळ्याची रुंदी एखाद्या वेळेस जर आपल्याकडनं शिलाई ज्यावेळेस पॅटर्नवरून आपण कट करतो तर ज्यावेळेस आपण ड्रॉ करतो, जाड पेन्सिल असेल किंवा जाड चॉकने आपण करतो, रेषा खूप जाड होते आणि त्याच्यामुळे आपलं गळ्याची रुंदीसुद्धा वाढून जाते, त्याच्यामुळे सुद्धा शोल्डर उतरायचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता आपण बॅक साईडचा अशा पद्धतीने आकृती आखून घेतलेली आहे. ते पण सेम पद्धतीने आखल्यानंतर 1 इंच खालून आपल्याला उंची कमी करून घ्यायची आहे. म्हणजे तुमची 1 इंच करायची असेल किंवा अर्धा इंच करायची असेल, अर्धा इंच उंची करायची असली उंचीला कमी तर आपल्याला कटोरी आणि शोल्डर पट्टी कमी करायचं गरज भासत नाही, फक्त योगपट्टी जरी कमी केली तरी चालते. पण 1 इंचाचा जर गॅप असेल तर त्यावेळेस आपल्याला अशाच पद्धतीने कमी करावी लागते. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे बॅक साईड पण, आणि रुंदीला पण अशाच पद्धतीने शिलाई मार्जिन मी अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे इकडे. त्याचबरोबर आता 1 इंच इथे मोजून घ्यायचा आहे आणि सरळ रेषा मारून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजेच बॅक साईडला डायरेक्ट 1 इंचावर आपण मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही गळ्याला मी 3 रेषा दिलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही कमी जास्त अशा पद्धतीने गळा उंचीला कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने आपला बॅक साईड पण कट झालेला आहे. म्हणजेच फिटिंगमध्ये आपण अर्धा इंच वाढवलेला आहे आणि उंचीमध्ये 1 इंच कमी केलेला आहे. आता आपल्याला योगपट्टी पण सेम पद्धतीने आकृती आखून घ्यायची आहे. त्यानंतर याला पण अर्धा इंचावर मार्किंग करून अशा पद्धतीने योगपट्टी कट करून घ्यायची आहे. म्हणजे फ्रंटच्या भागाला आपल्याला पण 1 इंच अशाच पद्धतीने आपलं कमी होतं. म्हणजे जर तुम्ही पॅटर्नवरून जर शिवत असाल तर अशा पद्धतीने उंची कमी करू शकता आणि रुंदी वाढवू शकता. कटोरी वाढवायचं काही गरज नसते म्हणजे आपल्याला. आणि समजा एखाद्याची चेस्ट खूप जास्त आहे, 42च्या वरती आहे, तर कटोरीसुद्धा तुम्ही सेम पद्धतीने अर्धा इंच साईडला वाढवून घ्यायची आहे.
चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी जे तुम्हाला कटिंग करून दाखवलेलं आहे तर अशा पद्धतीने तुम्हाला उंची कमी जास्त करायची असेल तर अशाच प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sayali Boutiqueला नक्की सबस्क्राईब करून ठेवा
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.